नमस्कार, सतर्क महाराष्ट्रामध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
इंद्रायणी जिमच्या सई अमोल शिंदेला आशियाई पॉवरलिफ्टिंग स्पर्धेत रौप्यपदक प्राप्त. नुकत्याच देहरादून, उत्तराखंड येथे आशियाई पॉवरलिफ्टिंग स्पर्धा पार पडल्या. या स्पर्धा हॉटेल हयातमध्ये झाल्या. या स्पर्धेचे उद्घाटन उत्तराखंडचे मुख्यमंत्री पुष्करसिंग धामी यांच्या हस्ते झाले व त्यांनी सर्वांना शुभेच्छा दिल्या. या स्पर्धेत वेगवेगळ्या देशातून दोनशे साठ खेळाडूंनी सहभाग नोंदवला होता. इंद्रायणी जिमची व इंद्रायणी महाविद्यालय संचलित कांतीलाल शहा शाळेत इयत्ता दहावीमध्ये शिकणारी पंधरा वर्षीय खेळाडू कुमारी सई अमोल शिंदे सत्तावन्न किलो सब ज्युनियर गटात तीनशे वीस किलो वजन उचलून रौप्यपदक मिळवून पुन्हा एकदा मावळ तालुक्याचे नाव जगाच्या नकाशावर कोरले आहे. या तिच्या यशाबद्दल मावळ तालुक्यात सर्वत्र तिचे कौतुक चालू आहे. या यशामागे इंद्रायणी विद्या मंदिर संस्थेचे अध्यक्ष श्री रामदास अप्पा काकडे, श्री चंद्रकांत शेटे, महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर संभाजी मलगे, कांतीलाल शहा इंग्लिश मीडियम स्कूलचे चेअरमन श्री शैलेशभाई शहा, मुख्याध्यापिका अनन्या कुलकर्णी यांचे मोलाचे सहकार्य लाभले. इंद्रायणी जिमचे प्रशिक्षक छत्रपती पुरस्कार विजेते श्री नितीन वसंतराव म्हाळसकर व तिचे वडील अमोल शिंदे यांचेसुद्धा मोलाचे सहकार्य तिला लाभले.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सतर्क महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.